निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
लोकसभेला मिळालेल्या दणदणीत यशानंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास दुणावलाय. यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा महाविकास आघाडीने एकत्रित लढण्याची घोषणा यापूर्वीच केली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाल्याची चर्चा रंगली आहे. मात्र या संदर्भात कोणतंही अधिकृत वक्तव्य आलं नाही. या सर्व पार्श्वभूमीवर कोल्हापूर काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी जागा वाटपावर भाष्य केलंय. सतेज पाटील यांनी सांगितलं की विधान परिषद निवडणूक होणार नाही, होणार म्हणत जाहीर झाली आहे. काँग्रेसची बैठक पंचवीस जून रोजी प्राथमिक बैठक राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि वेणुगोपाल राव यांच्या उपस्थितीत बोलवण्यात आली आहे. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीसाठी संभाव्य जागा वाटपावर अजून कोणतीही बैठक झाली नसल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यांनी सांगितले की जागा वाटपाच्या माध्यमातून सांगितलं जातोय, मात्र त्या संदर्भात कोणतीही चर्चा झाली नाही. आम्ही विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहोत, त्यामुळे आमच्यामध्ये कोणी किती भांडण लावायचा प्रयत्न केला तरी तसं काही होणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. ज्या ठिकाणी सक्षम उमेदवार आहे त्या ठिकाणी त्या पक्षाचा उमेदवार दिला जाईल. महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालं पाहिजे अशी लोकांची इच्छा असल्याचं ते म्हणाले.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.